आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना तेलाच्या पुरणपोळ्या करणार आहोत. आता तेलाच्या पुरणपोळ्याचं लागणारं साहित्य बघा. ही डाळ आहे, ही डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये सून, बडीशेप वगैरे सगळं टाकलेलं आहे, गूळ पण टाकलेलं आहे आणि हे त्याचं सारण करून आपण ठेवलेलं आहे. नंतर आहे हे पीठ, हे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आपण तेलाच्या पुरणपोळ्या करणार आहोत. मीठ, हळद टाकून हे पीठ मळून ठेवलेलं आहे आणि थोडा वेळ मुरत असं ठेवलेलं होतं, मळून ठेवलेलं होतं. आणि त्यामुळे ते आता एकदम, काही लोक जे पुरणपोळ्या आपण करतो तेव्हा ते पाण्यामध्ये वगैरे ठेवतात, तसं काही न करता नुसतंच मळून ठेवलेलं होतं. हे बाजारातून, मार्केटमधून पण हे पीठ मिळतं पुरणपोळ्याचं. तर ते पुरणपोळ्याचं आम्ही हे पीठ आणलेलं होतं करण्यासाठी आणि त्याचीच आम्ही आता आज करून बघत आहोत. ओके, माझी ताई आहे ना आता तेलावरच्या पुरणपोळ्या करते. चला आता शो ऑफ. एक पोळी आता तिने टाकलेली आहे, दुसरी पोळी मी तुम्हाला जेव्हा ती करेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तेलावरच्या पुरणपोळ्या, तेलाच्या ह्या लगेच भाजल्या जातात ना तेलाच्या, तेलाच्या पटकन भाजतात ना. आपल्या ह्याच्या पिठाच्या असतात त्याला डबल डबल पलटावं लागतात है ना.
इकडं दाखवा. दिसते.
ताईने हे केलं आहे, गडा बनवला आहे, त्यात सारण भरलं आहे. एक मिनिट, सारण भरलं आहे. नंतर आता ताई पुरणपोळी करते. इकडे का पोळी पण भाजली जाते, इकडे दुसरी पोळी लाटली पण जाते. तेलाची पोळी आहे ना, त्यामुळे तेल जास्ती लागते याला. आणि तेलाच्या पोळीला आहे ना, पोळीला उचलायचे नसते आहे ना, डायरेक्ट पाटावर नुसते लाटायचे नसते. ही झाली भाजून आपले, इकडे ठेवले तेले एकदम पातळ आणि एकदम मस्त मौसूद झालेले.
बघा मस्त एकदम किती छान एकदम वाटते पोळी. सर्व बाजूने एकदम तिच्या कडा पण बघा, सर्व बाजूने एकदम कशा पातळ दिसते. आणि फुगली पण किती छान आहे, मस्त टमटमीत आहे ना. पातळ असून एकदम मस्त फुगली आहे ना, छान एकदम सुंदर. तेलाच्या पोळीला तेल डबल लावावं लागत नाही ना, हे कारण तेलावर आपण लाटलेलं असतं त्यामुळे लागत नाही तेल. तेल न लावता तुम्ही तूप लावलं तरी पण चालतं, किंवा खाताना आपण तूप घेतोच म्हणलं पोळीवर. अशा पद्धतीने ताई आमच्या या सगळ्या पोळ्या आता फटाफट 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 करणार आहे. तुम्हाला या पुरणपोळ्या आवडल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण करून खा.